दंडवत प्रणाम, जय श्री चक्रधर. आज सहजच वाचन करत असताना एक कथा मनाला अत्यंत भावली की या कथेत सांगितलेले देवाने नेमकं कलियुग हे कसं असणार आहे. 5 पांडवांपैकी 4 पांडव अर्जुन, भीम, नकुल आणि सहदेव हे श्रीकृष्ण महाराजांजवळ जातात आणि विचारतात की देवा, कलियुग नेमकं कसं असणार आहे हे आम्हाला सांगा. आमचे श्रीकृष्ण महाराज स्मित हास्य करतात आणि म्हणतात की मी आता तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवतो हे कलियुग नेमकं कसं असणार आहे. मग श्रीकृष्ण महाराज 4 बाण घेतात आणि 4 दिशांना 4 बाण सोडतात आणि त्या चौघांना सांगतात की आता तुम्ही हे बाण शोधून आणा. चौघेही 4 दिशांना 4 निघून जातात. अर्जुनाला जेव्हा बाण सापडतो, बाण उचलताच क्षणी त्याला एक दृश्य दिसतं. एक कोकिळा अत्यंत सुंदर आवाजात गात आहे, मात्र त्याच क्षणी ती सशाचं मांस भक्षण करत आहे. आणि हे हृदयद्रावक चित्र बघून अर्जुन त्या ठिकाणाहून तात्काळ निघून येतो. भीमाला जेव्हा बाण सापडतो तेव्हा त्याला हे दृश्य दिसतं की 5 विहिरी आहेत, चारही बाजूला 4 आणि मध्ये एक. या चारही विहिरींमध्ये इतकं पाणी आहे की त्या विहिरी भरभरून वाहत आहे, मात्र जी मध्यभागी जी विहीर आहे ती कोरडी आहे. हे दृश्य बघून त्याला आश्चर्य वाटलं. तो बाण घेऊन तिथून निघून आला. आता नकुलाला बाण सापडतो आणि बाण घेऊन येत असताना त्याला एक दृश्य दिसतं. एक गाय नुकताच एका वासराला जन्म देते आणि ती गाय त्या वासराला इतकं चाटत असते की त्या चाटल्यामुळं ते वासरू हे इतकं जखमी होतं की इतर लोक त्या गायीपासून त्या वासराला सोडवतात. हे दृश्य बघून नकुल त्या ठिकाणाहून निघून येतो. त्यानंतर सहदेवाला डोंगराच्या पायथ्याला बाण सापडतो आणि त्याने हे दृश्य बघितलं की डोंगरावरून एक भली मोठी शिळा खाली घरंगळत येत आहे आणि सर्व झाडांना वेलींना ती नष्ट करत आहे. मोठे मोठे दगड ती शिळा फोडून टाकत आहे. मात्र खाली येत असताना एका छोट्याशा रोपट्याला ती शिळा त्या ठिकाणी येऊन थांबते. म्हणजे एका छोट्या रोपट्यामुळं ती शिळा थांबली जाते. हे दृश्य बघून त्यालाही आश्चर्य वाटतं. हे चौघेही श्रीकृष्ण महाराजांजवळ येतात आणि विचारतात की देवा, आम्ही हे दृश्य बघितलं, या सर्व गोष्टींचा काय अर्थ आहे? मग आमचे श्रीकृष्ण महाराज हास्य करतात आणि म्हणतात की हेच आहे कलियुग. अर्जुना, तू जेव्हा पहिल्यांदा बघितलं की एक कोकिळा अत्यंत सुंदर आवाजात गात आहे, मात्र त्याच वेळी ती सशाचे भक्षण करत आहे. तर या कलियुगात देखील अनेक लोक असतील जे मधुर वचने बोलतील, खूप ज्ञानी लोक असतील, मात्र त्याच वेळी ते इतर लोकांचे शोषण देखील करतील.
दुसरं भीम, तू बघितलं की 5 विहिरी आहेत आणि चारही विहिरी भरभरून वाहत आहे, मात्र मध्यभागी जी विहीर आहे ती कोरडी आहे. याचप्रमाणे या कलियुगात अनेक श्रीमंत लोक असतील, भरभरून धन संपत्ती त्यांच्याजवळ असेल, मात्र ते गरिबांना एक कवडी सुद्धा देणार. नकुल, तू बघितलं की एक गाय आपल्या वासराला इतकं जिव्हाळते आहे, प्रेम लावते आहे, चाटते आहे, मात्र ते चाटल्यामुळं ते वासरू जखमी झालेलं आहे. त्याचप्रमाणे या कलियुगामध्ये आई वडील आपल्या मुलांना एवढं प्रेम देतील की त्या प्रेमामुळे मुले लाडावतील, बर्बाद होतील, उद्ध्वस्त होतील, वाया जातील. त्यानंतर सहदेव, तू बघितलं की एक मोठी शिळा डोंगरावरून घरंगळत खाली येत आहे आणि इतर झाड वेली दगड धोंडे त्यांना ती नष्ट करत आहे, मात्र एका छोट्याशा रोपट्यामुळं ती शिळा थांबली जाते. त्याचप्रमाणे या कलियुगामध्ये अनेक मनुष्य हे चारित्र्याच्या कडावरून ढासळून जाणार आहे आणि अधोगतीला प्राप्त होत असताना नामस्मरण, परमेश्वराचं नामस्मरण हेच त्याला या सर्व संकटांपासून मुक्त करणार आहे. म्हणजे या कलियुगामध्ये नामस्मरण अत्यंत सोपा मार्ग हा संकटांपासून मुक्तीचा, तसेच देवाला प्राप्त करण्याचा, मोक्ष मिळवण्याचा अत्यंत सोपा मार्ग या कलियुगात सांगितलेला. नामाचा अभिमान नाम आठवा, नामेची प्राप्ती जीवा, नामे सर्व ही सिद्धची करुमने, नामे चढे वैभवा, नामे देहिक रोग विघ्न टळती, त्रिताप दुःखार्णवा, नामे धावनी देवतो आठविता, जैसा आला पांडवा. नामाचा महिमा अगाध न कळे, पापी जीवा अधमा, नामीचा जरी नामिया म्हणविसी, स्वीकारी पुरुषोत्तमा. नामाने तरले बहुत जनते, प्राप्तीसी जे पावले, नामा ते स्मरती सदा निशिदिनी, ते पूर्ण भाग्य तुले. नामे पाप जळे भवाब्धि वितळे, <coughs> शत्रू कदा नातळे, नामे पाप जळे भवाब्धि वितळे, शत्रू कदा नातळे, आले विघ्न टळे महाभय पळे, वाजेश्वरी पांगुळे. नामाचा महिमा विधीस न कळे, मोक्षापदी जारुळे, ऐसे नाम जपा तुम्ही बहुबळे, घ्या मुक्तीचे सोहळे, घ्या मुक्तीचे सोहळे. धन्यवाद.